नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं marathi clubवर. आज आपण बोलणार आहोत एका छोट्या पक्ष्याबद्दल, पण हाच पक्षी आपल्या आयुष्यात मोठा बदल घडवू शकतो. घरात चिमणी आली तर खरंच काय होतं? लोक म्हणतात शुभ आहे, काही जण म्हणतात वेगळं संकेत आहे, पण खरं काय? वास्तुशास्त्र आणि आपल्या संस्कृतीनुसार यामागचं गुपित आपण आज उलगडणार आहोत. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा, कारण तुमच्या घरात जर चिमणी आली तर तुम्हाला ह्या गोष्टी माहीत असायलाच हव्यात. आपल्या आजी आजोबांकडून आपण ऐकलंय, घरात चिमणी आली तर लक्ष्मी देवी येते असं मानलं जातं. प्राचीन काळी चिमणीला समृद्धी आणि पवित्रतेचं प्रतीक मानलं जात असे, कारण हा छोटासा पक्षी कुठेही राहत नाही, तो फक्त तिथेच घर बांधतो जिथे शांती, सकारात्मकता आणि आपुलकी असते. म्हणूनच आपल्याकडे म्हण आहे, चिमणी आली घरट बांधायला तर घरात सुखशांती कायमची वसते. वास्तुशास्त्रानुसार जर चिमणीने घराच्या छपरावर, अंगणात किंवा गच्चीवर घरट बांधलं तर तो फारच शुभ संकेत असतो. याचा अर्थ असा की त्या घरात सात्विक ऊर्जा, दैवी कृपा आणि समृद्धी वसते. विशेष म्हणजे चिमणी हा असा पक्षी आहे जो फक्त स्वच्छ, शांत आणि सुरक्षित जागा निवडतो. म्हणजेच जर तिने तुमचं घर निवडलं तर ते तुमच्यासाठी दैवी आशीर्वाद आहे. आपल्या संस्कृतीत काही खास संकेत सांगितले आहेत. जर चिमणी घरात दाणा घेऊन आली तर घरात धनप्राप्तीचा संकेत मानला जातो. जर तिने घरात घरट बांधलं तर कौटुंबिक सुखशांती कायम राहते. चिमणीची चिवचिव आवाजात आनंद घेऊन येते, म्हणजे घरात दुःख दूर होऊन हसण खेळणं वाढतं. पण जर चिमणी अचानक घरट सोडून गेली तर काही लोक त्याला अशुभ मानतात. पण वास्तुशास्त्र सांगतं, हा वाईट संकेत नसतो, तर तो बदल आणि नवीन सुरुवातीचा इशारा असतो. म्हणजे तुमच्या आयुष्यात काहीतरी नवीन होणार आहे. आजच्या आधुनिक जगात चिमण्या खूपच कमी होत चालल्या आहेत. मोठमोठ्या इमारती, टॉवर, मोबाईल नेटवर्क यामुळे त्यांना आपलं घर गमवावं लागतंय. अशा काळात जर चिमणी तुमच्या घरात आली तर ती फक्त शुभ नाही, तर तुमच्यासाठी निसर्गाशी जोडलेली एक जिवंत कडी आहे. म्हणून आजकाल अनेक संस्था सेव्ह स्पॅरो मोहीम राबवतात, कारण हा पक्षी फक्त शुभ नाही, तर आपल्या पर्यावरणाचं संतुलन राखण्यासाठीही महत्वाचा आहे. एक जुनी मराठी गोष्ट आहे. एका गरीब शेतकऱ्याच्या झोपडीत रोज एक चिमणी घरट बांधायला यायची. शेतकरी आनंदाने म्हणायचा, माझ्या घरात चिमणी आली म्हणजे माझं आयुष्य उजळलं. खरंच काही महिन्यात त्याच्या शेतात पिकं भरभरून आली आणि त्याचं आयुष्य सुखमय झालं. म्हणजेच आपल्या पूर्वजांनी अनुभवातून सांगितलेलं हे संकेत निराधार नाहीत. म्हणजेच मित्रांनो, घरात चिमणी आली तर तो फक्त एक छोटासा पक्षी नाही, तर तो दैवी आशीर्वाद, सुख समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जेचं प्रतीक आहे. लक्षात ठेवा, चिमणी ही फक्त शुभ संकेत नाही, तर निसर्गाशी जोडणारी आपली आध्यात्मिक नाळ आहे. आता मला सांगा, तुमच्या घरात शेवटचं कधी चिमणी आली होती? तिच्यामुळे तुम्हाला काही खास अनुभव आला का? कमेंटमध्ये तुमच्या गोष्टी नक्की शेअर करा. ओ मराठी क्लबचं कुटुंब त्या सगळ्या गोष्टी वाचायला उत्सुक आहे. आणि हो, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण पुढच्या व्हिडिओत आपण घेऊन येणार आहोत अजून एक अनोखं रहस्य, जे तुमच्या आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलून टाकेल. तोपर्यंत निसर्गावर प्रेम करा, चिमण्यांचं रक्षण करा आणि आपल्या आयुष्यातील प्रत्येक क्षण शुभ बनवा. धन्यवाद. भेटू या पुढच्या व्हिडिओत, फक्त मराठी क्लबवर.